नमस्कार, मी हमीद बागवान. bahujan karanti newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. bahujan karanti newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जय भीम. आज आपण सांगोला शहरातील बहुजन समाज पार्टीचे आपले कॅन्डिडेट याची मुलाखत घेत आहे. कुंदनजी, आज आपण सांगोला नगरपालिकेमध्ये जे इलेक्शन चालू आहे नगरपालिकेचे, त्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आपले आज आपण लढवत आहे, तर आपलं अजेंडा काय आहे?
जय भीम, जय भारत. सर्व महापुरुषांना वंदन. मी कुंदन फुलचंद बनसोडे, बहुजन समाज पार्टी सांगोला नगर परिषद 2025 प्रभाग क्रमांक 3 बचा उमेदवार असून मी सांगोला नगर परिषदेमध्ये आज बहुजन समाज पार्टीची निवडणूक लढवित आहे. आज सांगोला नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. त्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीकडून आम्ही सर्व उमेदवार, आज मी स्वतः 3 ब प्रभाग क्रमांक 3 ब मधून मी उमेदवार लढवत आहे आणि 2 प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 8 मध्ये आमचे उमेदवार आहेत. तरी आपण सर्वांनी बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांना मत हातीपुढील बटन दाबून आपण सर्वांनी निवडणूक ते हातीपुढील बटन दाबून बहुमताने विजय करा. गेले अनेक वर्षापासून जवळजवळ मी आज बहुजन समाज पार्टीचं काम गेले 25 एक वर्षापासून करतोय. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2006ला उमेदवार म्हणून लढवले, त्यानंतर 2011ला उमेदवार म्हणून लढवलं, 2016ला पक्षाचे उमेदवार दिले. काय आज 2000 त्यानंतर 9 वर्षांनी निवडणूक लागली. ह्या 9 वर्षाच्या काल म्हणजे आज चौथी टर्म बहुजन समाज पार्टी इथं निवडणूक लढवते आमच्या नेतृत्वाखाली. आज नेतृत्वाखाली लढते. निवडणूक लढवत असताना आज आमच्या प्रभाव म्हणजे आमच्या इथल्या भीमनगरच्या समाजाने आम्हाला मतदान केलं, पण मतदान केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आम्ही निवडून आलो नाही. आज गेले 20 वर्षापासून काम करतो सामाजिक लेवलला बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून. सर्वांना आजपर्यंत मदत करत आलो मी. मदत करताना कोण कुठल्या पक्षाचा आहे, पार्टीचा आहे, कोण मला मदत करील का नाही, हे कुठलीही अपेक्षा न करता त्यांचे पोलीस स्टेशनचे प्रॉब्लेम असो, त्यांचे तहसीलचे प्रॉब्लेम असो, नगरपालिकेचे प्रॉब्लेम असो, आज त्यांना नळ देण्याचं, लाईट देण्याचं, शौचालय देण्याचं काम, परत घरकुल देण्याचं काम, ही सुद्धा मी आजपर्यंत माझ्याकडं कुठलेही पद नसताना मी आज करत राहिलो. आज जर का नाही आपल्या समाजानं जर ठरवलं तर आज निळ्या झेंडा आणि बाबासाहेबांची निशाणी घेऊन, हत्ती घेऊन मी गेले 20 वर्ष संघर्ष करत आहे. आज जर प्रामाणिक कार्यकर्त्यांचा तुम्ही जर विचार करणार करावा समाजानं की बाबा कवाही आम्ही पक्ष पार्टी बघितली नाही. एक दिवस असतं फक्त आमचं BSPचं राजकारण, फक्त मतदाना दिवशी, त्यानंतर आपण तुम्ही आम्ही सर्व एकच आहे. परत पक्ष मी म्हणून बघितलं नाही कोणाला, कुणी मला मतदान केलं कुणी नाही केलं, सर्वांचे आम्ही कामं करत राहिलो. आणि आता ह्या वेळेस आज न काय कुठलं नसताना आम्ही एवढे कामं करू शकतोय. आज जर आम्ही तुम्ही जर का नाही प्रभागातून आम्हाला निवडून जर दिलं तर आम्ही सर्व कामं, आणि कसं आहे कवा बी निम्या रातचं जरी आलो तर मी निम्या रातचं सुद्धा आज सर्वांसंग जातो. सर्वांच्या गोष्टीसाठी दवाखाना असेल, कुठलीही गोष्ट असेल, त्या सर्वांसाठी आम्ही वेळ देतो, टाइम देतो. असं तुम्हाला कोण कुठला माणूस आहे की त्याला तुम्ही रातचं जाऊन उठवू शकता. आज आज माझ्या माध्यमातून तुम्ही मला कवा जर मी जर माझ्याकडे आला तर तुमच्या कामासाठी मी सज्जच आहे. आता बी आहे, पहिलं बी होतो, इथून पुढे बी राहणार आहे. त्यासाठी तुम्ही मला सर्वांनी मिळून यावेळेस माझ्या हत्ती समोरील बटनावर शिक्का करून मला विजय बनवून सांगोल्याच्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये सर्व सांगोल्याचा विकास करण्यासाठी, सर्व सांगोल्याचा विकास करण्यासाठी मला पाठवावं ही आमची प्रामाणिकपणे माझी स्वतःची इच्छा आहे. आजपर्यंत निळ्या झेंड्याचा एकही नगरसेवक स्वतःच्या स्वबळावर निवडून आला नाही, अशी सांगोल्याची म्हणजे घडलंच नाही. आज ही वेळ चांगली आहे, स्वतःच्या जीवावर आपण नगरपालिकेमध्ये जाऊ शकतो. आणि ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस गेल्यावर जी परिवर्तन होणार आहे ती परिवर्तन दुसराही कुठला भीमसैनिक जाऊन होणार नाही. आज ही मी तुम्हाला लिहून देऊ शकतो. जे बाबासाहेबांनी जे कायदा बनवल्या तसंच नगरपालिका संहिता बी आहे. त्या नगरपालिका संहितेचा पूर्णपणे अभ्यास करून ती नगरपालिका संहिता सांगोला नगरपालिकेला लागू करून त्याच्याप्रमाणे काम करण्याचं पूर्ण काम ही फक्त बहुजन समाज पार्टी करू शकते, अन्य कोणतीही पार्टी करू शकणार नाही. का तर आजपर्यंत ठेकेदार बी त्यांचं जायचं, सगळ्या गोष्टी त्यांच्याच आहेत.
आज ठेका बी त्यांच्याच कार्यकर्त्याला दिला. आमचा कार्यकर्ता ठेकेदार नाही, आमचा कार्यकर्ता ही सर्वसामान्य सांगोल्यातला नागरिक आहे. आमचा कार्यकर्ता गोर गरीब आहे. आमचा कार्यकर्ता ला सध्याच्या आज कामाला जावं तर त्याला खाण्याची व्यवस्था आहे. आज ह्या लोकांनी ही नगरपालिकेचं जे सभागृह आहे ही मान सन्मानाचं केलंय, ही सेवेचं नाही. आज आम्ही सेवा देण्यासाठी जाणार आहे, जनतेच्या सेवा करण्यासाठी. आम्हाला मानपान ऑलरेडीच आमच्या पक्षाने भरपूर दिला आहे. आज निळा झेंडाचं अस्तित्व टिकवण्यासाठी मला स्वतः मैदानात उतरावं लागलं. तर ह्या जनतेनं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मला एक वेळ संधी द्यावी एवढी मी अपेक्षा करतो. bahujan समाज पार्टी गेले 20 वर्ष झालं आज सांगोला नगर परिषदेमध्ये निवडणूक प्रक्रियामध्ये उभा राहते. सांगोल्याच्या विकासासाठी आज आम्ही उभा राहतोय, परंतु इथले सध्याचे धनदागाडे जे लोक आहेत, जे पैसेवाले दोन नंबरवाले लोक आहेत, त्यांच्या पुढं प्रामाणिक पण जे काम करणारी जी माणसं आहेत त्यांचा निभाव लागत नाही. त्यामुळं आजपर्यंत आम्ही निवडणूक लढवल्या तरी अपयशी राहिलो. ह्यावेळेस अशी परिस्थिती आहे की आज सेना, भाजप, शेकाप ही सर्व जण एकत्र लढत आहेत. म्हणजे एकच आहे ती भाजप, शेतकरी कामगार पक्ष ही मिळून निवडणूक लढवते. उबाठा गट आणि विरोधक म्हणून शहाजीबापू पाटील धनुष्यबाण घेऊन लढते. पण ही ह्या सर्वांची युती आज महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये ही एकत्र काम करते. देशाचं जे सर्वोच्च सभागृहामध्ये एकत्र काम करते. हे विरोधक नाहीत, हे सर्व एकच आहे. ही फक्त दिशाभूल करण्यासाठी सांगोल्याच्या लोकांची दिशाभूल चालू आहे सध्या. त्या दिशाभूल करणाऱ्या लोकांना सांगोल्यामधून आज सांगोल्याच्या विकासामध्ये जे आज सांगोल्यामध्ये जे घडायला लागले ती ही आजपर्यंत घडलेलं नाही अशा गोष्टी घडल्या की बाबा आजपर्यंत सांगोला शांत होतं, सांगोल्यामध्ये दडपशाही नव्हती. आता अशी परिस्थिती आहे की आज शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार म्हणून जाहीर होतो आणि विकासाच्या नावाखाली तो भाजपचा झेंडा घेतो. एका दिवसात 40-50 वर्षे तो काम करतो शेतकरी कामगार पक्षामध्ये. आज सांगोल्याच्या जनतेने गेल्या 55-60 वर्षामध्ये आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. आज त्यांना आमदार गणपतरावजी देशमुख साहेबांना विकासच करायचा होता. त्या काळामध्ये काँग्रेस होते, इतर पक्ष होते, मग त्यांनी त्याच्यामध्ये का गेले नाही?
हा बी विषय आहे सांगोल्यामध्ये चर्चेला. आणि गेले नाहीत ते नाहीत, मग असाही जाऊन भाजपमध्ये काय विकास करणार आहेत? भाजपमध्ये जाऊन काय विकास करणार आहेत भाजप? मग मग गणपतराव साहेबांनी 55 वर्षात विकासच केला नाही याचा अर्थ असा होतो. ह्या गोष्टीचा बी सांगोलकरांनी विचार करावा. आज मी बहुजन समाज पार्टीकडून 20 वर्ष गेले सातत्य संघर्ष करतोय आम्ही. आज सगळ्या गोष्टी संघर्ष करून आज जनतेला ही फसवणारी लोक आहेत सांगतोय, चोर ही लबाड बोलणारी लोक आहेत हे सगळं सांगतोय, तरी जनता दोन पैशाच्या आमिषाला बळी पडून मतदान त्या लोकांना देते आणि त्याचा परिणाम काय होतोय की विकासावर होतोय. सांगोल्याचा विकास होत नाही. आज आमचा अजेंडा काय आहे सांगोला नगरपालिकेमध्ये? आज नगरपालिकेमध्ये जर बहुजन समाज पार्टीचे आमचे 5 कॅन्डिडेट सध्या उभा आहेत. आज प्रभाग क्रमांक 2 मध्ये महादेव वसंत बनसोडे आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये शीतल विकास ठोकळे आहेत. प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये मी स्वतः आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 8 मध्ये किरण मोहन बनसोडे आहेत, परत शीतल ठोकळे आहेत. अजून आज 5 कॅन्डिडेट आम्ही दिलेत बहुजन समाज पार्टीने. आज विरोधी पक्षाची भूमिका बजावण्यासाठी सांगोलकरांनी, सांगोल्यातल्या सुज्ञ नागरिकांनी आज एक वेळ सभागृहामध्ये बहुजन समाज पार्टीला संधी द्यावी. आजपर्यंत सर्वांना संधी दिली, तुम्ही शेकापला दिली, परत तुम्ही बापूंना दिली, सर्व दीपक आबांना दिली, पण यावेळेस विरोधी पक्षाच्या आज ही सर्व एकत्रच आहेत. विरोधी पक्ष ह्यांना कोण नाही. विरोधी पक्ष नसल्यामुळं सांगोल्याच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर जे नाही आज भ्रष्टाचार म्हणजे कुठल्याही गोष्टी आज 2006 साली बी एकत्र येऊन 2011 साली एकत्र येऊन सर्वांनी निवडणूक लढवली. हा, त्याच्यामध्ये त्या सर्वांनी मिळून भ्रष्टाचार केला. आज त्या सर्व नगरसेवकांवर सुद्धा भ्रष्टाचार केल्यामुळं न्यायालयानं त्यांना चौकशी लावली, त्यांना दंड भरायला लावला. का तर त्यावेळेस कोणही विरोधक नव्हतं त्यांच्यासाठी. आज चालून सगळ्या सांगोल्यातल्या नागरिकांना संधी आहे की बाबा ते आज आम्ही विरोधक म्हणून काम करणार आहे. सभागृहामध्ये जर आमच्यासारखी जर लोक गेली तर तिथं ही जनतेचे प्रतिनिधी असणार आहेत, कुठल्या पक्षाचे प्रतिनिधी नसणार आहेत. आणि सांगोल्याच्या विकासामध्ये आज यांना कोणत्याही प्रकारचा आम्ही भ्रष्टाचार करू देणार नाही. आणि आज सांगोल्यामध्ये आज वसतिगृहाची सोय नाही, मुताऱ्या नीट नाहीत, संडास आहेत पण त्यांना तिथं पाण्याची व्यवस्था नाही, नळाची व्यवस्था नाही. आज रस्त्याला जे आज विकास कामातून रस्त्याची खराबी झाली ती बी आज गेले वर्षभर ते पडून आहे, तिथली बी व्यवस्था होत नाही. आज वाड्या वस्त्यावर जाणाऱ्यासाठी वाड्या वस्त्यावर रोड नाहीत, जाणारे येणाऱ्याचे संपूर्ण नळ नाही. एवढी बेकार परिस्थिती आहे सांगोल्यामध्ये. आज एवढा म्हणजे विकास कामाला आमदार साहेबांनी शहाजीबापू पाटील साहेब असताना 250 कोटी निधी आलाय तरीही इथं कुठं विकास दिसत नाही. आज ही विकास आलेल्या कामाचा विकास करून घ्यायचा असेल प्रामाणिकपणे तर बहुजन समाज पार्टीला सांगोल्यातल्या जनतेनं सहकार्य करावं. जर आज आमचे उमेदवार जर निवडून आले तर ह्या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार करून हे सांगोल्यातल्या ही नागरिकाच्या मूलभूत गरजा आहेत, हक्क आहेत, ह्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.
आपल्या निदर्शनास काय आलं की असं सांगोला शहरामध्ये बाबा लोकांची गैरसोय होती असं वाटतं आपल्याला?
सांगोला शहरामध्ये आज आपलं तीर्थक्षेत्र आहे, पंढरपूर क्षेत्र जवळ आहे. प्रत्येक 15 दिवसाला एक वारी असते, 15 दिवसाची आणि महिन्याची नागरिक जात येत असते नागरिक. आणि वर्षाच्या 3 वाऱ्या असतात, त्या 3 वाऱ्या असतात, त्या 3 वाऱ्याला भरपूर संख्येनं लोक जातात येतात. ती जाताना कुठेही बाहेर टॉयलेटला जातात, कुठं बी हे करतात, घाण करतात. त्यासाठी सांगोल्यामध्ये ह्या सर्व नागरिकांचे वारकऱ्यांची सोय करण्यासाठी सुलभ शौचालय, परत मुतारीची सोय, त्यांना राहण्याची सोय, अशा प्रकारची सांगोला नगरपालिकेच्या माध्यमातून आपण सोयी करू शकतो, विकास करू शकतो. आज सांगोला नगरपालिकेमध्ये आज सांगोल्याच्या ह्याच्यामध्ये आज शाळा आपल्या नगरपालिकेच्या ताब्यात कोणत्याही नाही. आपण एखादं शाळा बी आपण चांगली शाळेचं बी CBSE पॅटर्नची शाळा ही बी तयार करू शकतो नगरपालिकेच्या माध्यमातून आणि फ्रीमध्ये जनतेला. आणि सांगोला शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, मोदी आवास योजना ह्याची बी प्रखरपणे अंमलबजावणी होत नाही. ज्या लोकांना पहिली घर आहे त्या लोकांना आजपर्यंत घरकुलाचा लाभ मिळालेला आहे. ज्या लोकांना घर बी नाही, नावावर जागा बी नाही, अशी भरपूर कुटुंब आहेत. अशा प्रत्येक कुटुंबाला घर देण्याचं काम ही बहुजन समाज पार्टी ही करणार म्हणजे करणार.
आणि आज जे शासनानं जे विविध स्कीम दिलेल्या आहेत त्या विविध स्कीमचा प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम बहुजन समाज पार्टी प्रामाणिक करेल. आजपर्यंत आम्ही करतच आलोय, आमच्याकडे सत्ता असो असं नसो, नागरिकांना आम्ही ह्या सगळ्या गोष्टी देतच आलो. पर गेले सातत्य 15 ते 20, 25, 30 वर्ष झाले सांगोला नगरपालिकेमध्ये आमचे सफाई कर्मचारी आहेत. सफाई कर्मचारी रात्रंदिवस काम करते, पण त्यांना किमान हमी वेतनच्या अनुसार पगार मिळत नाही, त्यांना पगारी सुट्ट्या मिळत नाही, त्यांच्या आरोग्याला त्यांना हाताला मोजे मिळत नाही, त्यांना जी मास्क मिळत नाही, त्यांना टोपी मिळत नाही. आणि आज ही जी सफाई कर्मचाऱ्याचं जे काम आहे ही काम दैनंदिन चालू असणारं काम आहे. काय सफाई कर्मचाऱ्याचं काम दैनंदिन आहे. ठेके ह्याच्यामध्ये ठेका येऊ शकत नाही. काय म्हणतात सफाई
सांगोला शहरामध्ये सध्या गेले कित्येक वर्ष झाले की ठेकेदार पद्धतीने सफाई चालू आहे.
ठेकेदार पद्धतीची सफाई आहे ती बेकायदेशीर आहे.
अच्छा.
जे आज बेकायदेशीरपणे जवळजवळ 15 ते 20 वर्ष हे काम चालू आहे. कसं आहे, ठेका जर असतो तर एखाद्या बिल्डिंगचा, एखाद्या रोडचा, एखाद्या घर बांधण्याचा ठेका असतो, ती ठराविक कालावधीसाठी असतो मर्यादित. आणि ही दैनंदिन चालणारं काम आहे आणि ते काम आहे आरोग्याचं काम असल्यामुळं ही दैनंदिन चालणार आहे, ही बंद करून चालणार नाही. हे कुठल्या मशीनीनं होत नाही किंवा कशानं होत नाही. आज आमचे लोक जे सफाई कर्मचारी आहेत, आज म्हणजे थोडक्यात त्यांचा मूलमूत्राशी संबंध येतो. काय मूलमूत्राशी संबंध येतो, सगळी घाण ती शहराची स्वच्छता करते, पण त्यांचा जे आजपर्यंतचा जे ह्या त्यांच्यावरची जी शासनानं म्हणजे कायम न करण्याचं जे धोरण आखलंय ती त्यांना संपवण्याचं धोरण आहे. त्या त्या धूळ तोंडात जाऊन त्यांना TB होणे, कोणतेही रोगराई होणं आणि ते त्याच्यात मरून जाते, तिची लेकरं बाळं वनवासी होते आणि त्यांना त्याच्या नगरपालिकेकडून काही लाभ होत नाही. तर आम्ही आज आपल्या सांगोल्याची लोकसंख्या बघता आता क वर्ग नगरपालिका आहे आपली, ती ब वर्ग नगरपालिका कशी होईल? ब वर्ग नगरपालिका झाली की 400-500 कर्मचारी लागू शकतात. आता 100-150 कर्मचाऱ्यावर काम चालतंय. आणि ह्या गोष्टीचा आम्ही पुरेपूर्ण सांगोला शहरामध्ये सांगोल्याचा कसा विकास होईल आणि शासनाचा कसा जास्त निधी येईल ह्याच्यासाठी आम्ही काम करणार. आणि ह्याच्यासाठी बहुजन समाज पार्टीला सर्वांनी आज इथल्या सुज्ञ जनतेने आज सभागृहात पाठवण्याचं व एवढं मी माझं मनोगत व्यक्त करतो.
तर आज हे बहुजन समाज पार्टीचे आपले कॅन्डिडेट कुंदनजी बनसोडे आपल्या संघ होते की बाबा लोकांच्या काय मूलभूत गरजा आहेत ते गरजा दूर करण्यासाठी त्यांचे प्रयत्न करत राहणार आहेत असं सांगून ते असे बोलत आहेत. आणि त्यांचं मत काय आहे की बाबा सांगोला शहरामधील नागरिकांनी एकदा बहुजन समाज पार्टीला नगरपालिकेच्या मैदानात उतरले असणे नगरपालिकेच्या सभागृहात पाठवावं हेच त्यांची मागणी आहे. आव्हान जनतेला.
आज मी आपणा सर्व आपणा न्यूज चॅनलच्या माध्यमातून, bahujan kranti news चॅनलच्या माध्यमातून आज सगळ्या सांगोल्यातल्या जनतेला जे आज ही जे फसवाफसवीचं राजकारण चाललंय, हे भाजप सेना ही जे दीपक आबा ही सगळी एकच आहेत. आज जी विरोधक आहेत तुमच्या विरोधात त्यांना सोडून त्यांना त्यांच्या घरच्या वाटा दाखवा आणि विरोधक जे आहेत जिथं BSP आहे तिथं BSPला मदत करा आणि जिथं बाकीचे आहेत विरोधक अपक्ष जे चांगले आहेत प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांना संधी द्या. पैसेवाल्यांचा पैसा घ्या आणि मतदान ही बिगर पैशाचं अनमोल आपलं मत ही चांगली माणसं निवडून पाठवा.
ठीक.
जय भीम.